नमस्कार शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं कडाक्याची थंडी पडलेली आहे. आता तुम्ही आपलं सगळ्यात महत्त्वाचं जर कृषी तज्ञ शेती सल्लागार चॅनलला नवीन असाल तर सगळ्यात पहिले तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण वेळोवेळी आपल्या प्ल- जे काही चॅनल आहे हे नवीन माहिती घेऊन येतं. म्हणजे भाजीपाला पिकामध्ये, फळबागा पिकामध्ये, त्यानंतर जर बघितलं आपण तर अं, टोमॅटो तर जबरदस्त विषयच नाही, नाथखोळा प्लॉट राहते आपले, मिरचीचे विषय नाही. तुम्ही एकदा चॅनलवर जा ना, बघितलंच नसेल, पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलवर जा, पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. नवीन अपडेट म्हणजे नवीन कॉम्बिनेशन बघायला मिळेल. एक कॉम्बिनेशन तुमचं पूर्णपणे प्लॉट वाचू शकतं. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आज आलेलो आहे आपण चांदवड तालुक्यातील दुगाव गावामध्ये आलेलो आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं हे माझं जन्मगाव आहे आणि मी इथलाच आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपण आपले जे काही गावकरी आहे, आता भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार नमस्कार. विनोद संजय मंडलिक, दुगाव.
आपण राहणार दुगाव. अ, आत्ता हा जर कांद्याचा प्लॉट बघितला आपण, आत्ता किती दिवसात झालेला आहे?
हा दीड ते दोन महिने.
दीड ते दोन महिन्यात झालेला आहे.
हम्म.
आता कांद्याची जर बघितलं आपण पातींची संख्या किती साधारण?
दहा दहा एका दहा बाराच्या वरती.
दहा बारा आहे साधारण.
हम्म.
जर मित्रांनो बघितलं दहा ते बारा पाथी निघालेले आहे. कांद्यांची मुळ्यांची संख्या कशी आहे?
व्यवस्थित आहे एकदम.
त्यानंतर नाळ एकदम पांढरा शुभ्र आणि एकदम बघण्यासारखा प्लॉट आहे ना.
मस्त, एकदम मस्त. बरोबर.
तर मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला साधारण लागवडीपासून आपले जे काही सहकारी, आपली जी काही टीम काम करते तर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनाखाली वेळोवेळी त्यांना अपडेट मिळाली, बरोबर आहे.
हम्म, बरं.
आणि जे काही तुम्हाला कांदा स्पेशल असेल, पंखा असेल, एच नाईन्टी एट असेल, जे काही आपले प्रॉडक्ट आहे वापरले, त्याचे रिझल्ट कसे वाटले?
सर्व वापरलंय. हम्म.
सगळ्यात एकदम भारी, डोळ्याने रिझल्ट बघायला मिळतो.
एकदम भारी. हो.
मित्रांनो, याआधी पण त्यांचा एक प्लॉट आपल्याकडे होता, आहे आपल्याकडे अजून, पण त्या प्लॉटमध्ये थोडंसं एक अति पावसामुळे प्रॉब्लेम आला तिथं साधारण एक पंधरा ते वीस दिवस प्लॉटमध्ये पाणी तुंबलं, त्यामुळे आता जिथं जास्त पाणी तिथं उपाय तर राहत नाही.
प्रॉब्लेम आला. नाही.
तर त्यानंतरचा दुसरा पण प्लॉट तो आपल्याकडेच आहे. आता ह्या प्लॉटची जर कंडिशन बघितली एकदम जबरदस्त झालेला आहे. यात काय केलं आता तुम्ही सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ बघताना शेतकऱ्याचं एक म्हणणं आहे का आम्हाला एक कॉम्बिनेशन मिळावं म्हणजे आमचा पण प्लॉट चांगला होईल. मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये दोन महिन्याचा कांदा झाला आहे तुमचा, आणि अशा कंडिशनमध्ये काय करावं तर सगळ्यात महत्त्वाचं कांदा स्पेशल पाचशे मिली, सॅमिनो हंड्रेड पाचशे ग्राम, सिजेंटा कंपनीचं तुम्हाला लिसेंटा जे आहे ते घ्यायचं आहे प दोनशे लिटर पाण्यासाठी पन्नास ग्रॅम, त्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे बुरशीनाशक एम पंचेचाळीस किंवा साप वापरू शकता किंवा अँट्राकॉल वापरू शकता किंवा एम आपलं झेड अठ्ठ्याहत्तर वापरू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ही फवारणी करायची दोनशे लिटर पाण्यासाठी. ही फवारणी केल्यानंतर साधारण शेतकरी मित्रांनो तुम्हाला फक्त आठच दिवसात तुमच्या प्लॉट होत्याचा नव्हता होईल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या गोष्टी घडतात त्या मार्गदर्शन, औषधांचे अचूक रिझल्ट आणि वेळोवेळी दिले जाणारे सल्ले, यामुळं तुम्ही जर एक सल्ला घेतला आणि प्लॉटवर दुर्लक्ष केलं तर दुर्घटना झाली म्हणून समजायचं. त्याच्याकरता परिपूर्ण लागवडीपासून मार्गदर्शन राहू द्या. आतापर्यंत तुम्ही जे काही मार्गदर्शन घेतलं शेवटपर्यंत तुम्ही टिकून ठेवलं का?
हो मग.
वेळोवेळी अपडेट घेत राहिले, काय करू काय नको करू, बरोबर आहे.
त्यामुळं तर असा प्लॉट आहे.
आता मित्रांनो शेजारी आता बघितलं आपण हा एक एकरचा प्लॉट आहे, तिकडून पण अर्धा एकर बिना मार्गदर्शनचा आहे, बघू शकता पूर्ण खालीवर झालेला आहे. आणि हा जर अर्धा एकर बघितला तर हा एकदम जबरदस्त आहे. अशा पद्धतीचं मार्गदर्शन लाईव्ह डेमो तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे जे काय आता बघताय असंच जर बनवायचं असेल तर शंभर टक्के खाली दिलेले ऑफिसचे नंबर, त्यांना संपर्क करा, किट ऑर्डर करा. जबरदस्त किटचे रिझल्ट आहे.
हो, बरोबर.
छातीला हात लावून तुम्ही स्वतः सांगू शकता की बाकीच्यांनी वापरले पाहिजे, जागेवरच दिसतंय.
रिझल्ट जागेवर दिसतोय. हां.
अशा प्रकारे तुम्ही जर मार्गदर्शन घेतलं तर शंभर ने एकशे एक टक्का तुमचे देखील प्लॉटमध्ये उत्पन्न वाढ वापरायलाच पाहिजे.
वापरायलाच पाहिजे. हं.
सगळ्यात महत्त्वाचं कमी खर्चामध्ये नियोजन योग्य आहे, योग्य नियोजनामुळे कमी खर्च होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं उन्हाळा कांदा तुम्ही लागवड करत असाल, आता उन्हाळा कांदे शेतकरी जर बघत असाल तर त्यांच्यासाठी एकदम ग्रेट चान्स आहे का त्यांचा उन्हाळा कांदा आपण साधारण तीन ते चार महिने, चार महिने जास्तच आपण चाळीत टिकून ठेवतो. सटाणा, कळवण, मालेगाव, पुणे, त्याच्यानंतर नाशिक, इकडे भरपूर पट्ट्यामध्ये आपला नारायणगाव त्या साईडला भरपूर कांदा स्टोअर आहे अजून, तो कांदा अजूनपर्यंत चाळीत टिकून आहे. आज तुमचं नोव्हेंबर महिन्याची तीस तारीख आज उगवलेली आहे, तरी देखील अजूनपर्यंत उन्हाळा कांदा टिकलेला आहे. बघा, योग्य वाटलं तर नक्की मार्गदर्शन घ्या, फायदा तर आहेच, याच्यातच नाही फायदा, फळबागा पिकात आहे, भाजीपाला पिकात आहे, तुमचं सगळ्या याच्यात आहे. तुम्हाला फक्त करायचं आहे. द्राक्ष बागेमध्ये सुद्धा ॲप्लिकेशन आहे आपले, ते सुद्धा तुम्ही वापरले, जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.